पुण्यातून अतिशय धक्कादायक बातमी समोर येते. पुण्यातल्या कमला नेहरू रुग्णालयामध्ये 3 बांगलादेशी इसम घुसल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर येते. मी याच रुग्णालयामध्ये सध्या उभी आहे. पुण्यातल्या मंगळवार पेठेमध्ये हे कमला नेहरू सरकारी रुग्णालय आहे आणि याच रुग्णालयामध्ये अंदाजे एका तासापूर्वी 3 बांगलादेशी नागरिक घुसले होते अशी शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते, कारण हे सगळे नागरिक या ठिकाणी आले. त्यानंतर तात्काळ पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली. पोलीस सुद्धा या ठिकाणी तात्काळ घुसले होते. आता आपण जर पाहिलं तर या ठिकाणी पोलीस सगळे आत जाऊन त्यांनी रुग्णांना बाहेर काढलं होतं. काही वेळातच परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न करण्यात आला. पोलिसांचा खूप मोठा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलाय. त्यानंतर काही काळासाठी ग्राउंड फ्लोअरवरचे जे सगळे रुग्ण होते, पेशंट्सचे नातेवाईक होते, त्या सगळ्यांना बाहेर काढलं होतं. त्यानंतर या तिन्ही इसमांना घेऊन नुकतंच पोलीस जे आहेत ते बाहेर गेले, पोलीस ठाण्यामध्ये घेऊन गेलेले आहेत. स्वतः झोन 1चे डीसीपी संदीप सिंह गिल सर सुद्धा या ठिकाणी आले होते आणि त्यांच्याच नेतृत्वामध्ये हे सगळं झालं. आता काही पोलीस बंदोबस्त अजूनही या ठिकाणी ठेवण्यात आलाय. तर बाकी जर आपण पाहिलं तर त्या तिघांनाही घेऊन ते सध्या चौकशीसाठी बाहेर गेलेत. अद्याप कुठलाही ठोस पुरावा किंवा माहिती नसल्याचं सांगण्यात येत आहे. नेमकं काय घडलं होतं हे आपण थोडंसं जाणून घेऊयात. इथे त्यावेळी जे कुणी होते त्यांच्याबरोबर काय झालं होतं? तू स्वतः इथे होतीस का?
नमस्कार, मी अक्षता भीमाले, राष्ट्रवादी युवती सरचिटणीस, पुणे शहर. विषय असा झाला होता की माझ्या बहिणीचा मला कॉल आला की ताई, इथं काही आतंकवादी आलेले आहेत आणि त्यांनी काउंटरला बंदूक दाखवलेली आहे. आणि मला तिने फोन आल्यानंतर मी इथं लगेच आले. लगेच आले तर त्यांना पकडलं. पोलिसांनी आतमध्ये रूममध्ये बांधून कडी वगैरे लावून ठेवली होती. पण आता माझा हा प्रश्न आहे की हे जे कमला नेहरू हॉस्पिटल आहे हे शहराच्या मध्यवर्ती आहे आणि हे गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल आहे. हे गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल असताना इथं जर आज बांगलादेशी लोक घुसतात आहे तर ही खूप मोठी आणि खूप म्हणजे अपमानास्पद बाब आहे पोलिसांसाठी. मला हे म्हणायचंय की जर हे गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल आहे तर इथं 2 पोलीस तरी पाहिजेत जे चौकशी करतील येणाऱ्या जाणाऱ्याशी. माझी एकच विनंती आहे आपल्या या जे गृहराज्यमंत्री आहेत devendrafadnavis या साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे की साहेब, तुम्ही आता तरी या प्रकरणामध्ये लक्ष द्या. आता तरी पोलिसांना तुम्ही ऑर्डर्स देऊन आता तुम्ही ह्या कमला नेहरूमध्ये निदान 2 पोलीस तरी तुम्ही थांबवली पाहिजे. कारण हा जो घडलेला प्रकार आहे अतिशय चुकीचा आहे. का इथं जेव्हा ते आतंकवादी घुसले असते, आतंकवादी घुसल्यानंतर इथं काही जीवितहानी झाल्यानंतर तुम्ही लक्ष घातलं असतं का? माझी एवढीच इथल्या स्टाफ लोकांनी पण मला तक्रार केलेली आहे की इथं आम्ही किती दिवसापासून पोलिसांची मागणी करतोय पण इथं पोलिस येत नाहीत, पोलिस नाही येत. इथं ज्या लेडीज आहेत त्या सगळ्या स्टाफ आहेत, त्यांनी हँडओव्हर करायचं काय हे सगळं? हे खूप चुकीचं आहे घडलेल्या प्रकाराचा. मी अक्षता भीमाले, राष्ट्रवादी युवती सरचिटणीस, पुणे शहर, राष्ट्रवादीतर्फे निषेध व्यक्त करते.
तुम्ही स्वतः या ठिकाणी होतात का हे सगळं?
मी स्वतः घेऊन गेलो मॅडम त्यांना. ज्यावेळेस ते काल व्हायरल झाले होते ते फुले हे जे घुसखोरी होते ते त्यांना ते सकाळी आले, त्यांना मी कॅच केलं. तर म्हणलं हे तेच लोक आहेत. तर मी यांना घेऊन गेलो, त्या रूम मध्ये बसवलं त्यांना गपचूप ब्लड रूम मध्ये.
मग त्यांना गोडीत बोलत त्यांना आतमध्ये त्यांना व्यवस्थित बसून त्यांना लॉक करून मग मी पुलं वरिष्ठांना कळून आणि पुलं पोलीस कंट्रोल रूमला कॉन्टॅक्ट करण्यासाठी सांगितलं.
त्यांच्याकडे खरंच बंदूक वगैरे होती का जसं म्हणतायत?
तसं काही नव्हतं. आम्ही बॅग वगैरे घेतली त्यांची काढून आधी, त्याच्यात काही भेटलं नाही. पण आता पुढे चौकशीत त्यांना काही आढळेल तर ते कळून जाईल.
त्यांनी काही नावं वगैरे सांगितली का आले होते?
त्यांनी त्यांची काय नावं काय वगैरे सांगितले नाही. पण ज्यावेळेस गिल साहेब आले, गिल साहेबांनी त्यांना विचारलं, ते बोलायला ते बिथरायला लागले. त्यांना काहीतरी शंका अशी वाटली. शंका वाटल्याच्या नंतर मग त्यांनी काय केलं, खऱ्या खऱ्या गोष्टी आम्हाला सांगा, नाही तर आम्हाला काय करायचं ते आम्ही बरोबर करू, असं त्यांना गिल साहेब म्हणाले. आणि मग त्यांच्या बॅगा वगैरे आमच्या मित्रांनी, आमचे जे बाउन्सर आहेत कृष्णा डायनोटिकचे आणि सी बर्डचे, मग आम्ही त्यांच्या बॅगा काढून घेतल्या. बॅगा काढून घेतल्याच्या नंतर त्यांची काय कागदपत्र आहेत ते आम्ही तपासले. यांच्या बॅगेमध्ये काय आहे का ह्याची आम्ही खात्री जमा केली.
कागदपत्रांवरती काही तुम्हाला ऍड्रेस वगैरे सापडला?
नाही, मग ते ऍड्रेस नकली वाटला.
ऍड्रेस मॅडम त्यांचं आधार कार्ड मला तर पूर्ण हे वाटत होता नाही, पण डाऊट वाटत होता थोडा, कारण सिंगल नाव दिसत होतं, सिंगल डिजिट.
कशासाठी आले होते हे सांगितलं का त्यांनी?
ते म्हणले आम्ही टेस्ट करायला आलोय, ब्लड टेस्ट करायला आलोय, एवढंच बोलले ते.
ब्लड टेस्ट करायला आले.
कारण ज्यावेळेस काल चौकशी झाली, रात्री पोलीस येऊन गेले होते इथे, त्यावेळेस आम्हाला सकाळी कळालं की हे यांच्यासाठी खूप धडपत आले.
सोनवणे हॉस्पिटल
आम्ही सकाळपासून खूप म्हणजे हे थांबलो होतो शर्यतीने की येतील म्हणून, ते भेटले आम्हाला.
किती वाजता आले होते?
एक तासा भरपूर आता एक 10:45, 10:30, 10:45,
एक तास आला या गोष्टी 11
10:45च्या दरम्यान आले.
त्यानंतर पोलीस किती वेळात दाखल झाले?
एक 10 मिनिटात पोलीस आले लगेच मॅडम.
एक 10 मिनिटामध्ये पोलीस आले.
पोलिसांचा रिस्पॉन्स भेटला खूप लवकर मॅडम.
10 मिनिटामध्ये लगेच पोलीस उपस्थित झाले.
पण इथे कोणी पोलीस नव्हते त्यावेळी तैनात.
कुठं नाही नाही, असं सिक्युरिटी गार्ड असं असतात पोलीस, असं नाही आहे की असतात पोलीस देखील.
काय असू द्या मॅडम?
हा, विटकर साहेब आले होते, आमचे मॅनेजर साहेब आले होते, रवी लोमटे सर आले होते, आमचे अण्णा देवकुळे आले होते. त्यांनी सर्वांनी पाहणी केली. मग आम्ही लोकांना बाहेर घेतलं व्यवस्थित.
पण जे काही रुग्ण आता म्हणतायत की काउंटरला त्यांनी गन वगैरे दाखवली म्हणून, तर तसं काही खरं झालं?
नाही नाही मॅडम, अफवा आहे मॅडम, पूर्ण अफवा आहे, असं काहीच नाहीये,
वगैरे काही दाखवलं नाही.
असं काही नाही.
काहीच नाही.
फक्त त्यांच्याकडे बॅगा होत्या, बॅगेत काहीच नव्हतं त्यांच्या. आणि त्यांच्या आधार कार्ड आणि त्या एकाकडे पासपोर्ट होता, बाकीच्यांकडे आधार कार्ड
आम्ही पहिलं त्यांच्याकडनं बॅग काढून घेतले आम्ही.
म्हणजे ते भारतीय असल्याचा काही पुरावा तुम्हाला आढळला का त्यांनी?
त्यांच्याकडे फक्त आधार कार्डच होतं, पण ते आधार कार्ड एवढं हे वाटत नव्हतं, कारण ते युपीचे म्हणत होते आम्ही युपी वरून आलोय म्हणून.
एक बिहारचा होता त्यात,
बोलण्यातून तुम्हाला काही संशय येण्यासारखं काही ते बोलत होते किंवा काही घाबरले वगैरे?
ते आमच्याशी जास्ती काहीच बोलले नाही, ते शांत बसले होते. ते फक्त बाहेर यायचं आणि बघायचं आणि काय झालं आणि कधी येणार आहे.
निघून जायच्या हिशोबात त्यांचा असं मला असं वाटतं की त्यांना पळून जायच्या हिशोबात ते असे होते.
ते पळ काढायच्या हिशोबात होते, त्यामुळे आम्ही त्यांना
त्यानंतर आता रुग्णालयाची सगळी चौकशी, सगळी तपासणी वगैरे झाली आहे का? त्यांनी कुठे काही ठेवलंय का वगैरे हे सगळं चेक केलंय का?
नाही, काल रात्री पोलिस येऊन गेले, त्यासाठी पोलिस काल येऊन गेले होते.
पोलीस येऊन गेले ना.
पोलिसांनी पूर्ण हॉस्पिटल पूर्ण एक एक चप्पा चप्पा मारले त्यांनी, काहीच नाही भेटलं त्यांना. आणि चौकशी आता कळलं तर काय पुढे आपल्याला, तरी आम्ही पण त्यांचे आधी बॅग काढून घेतले, आम्ही बॅग काढून ठेवले आधी त्यांचे, कारण उद्या उद्या अंदाधुंद उगाच पब्लिक हो उद्या काय केलंच तर करायचं काय.
अंदाधुंद जर त्यांनी जर काय केलं की आम्हाला शक आला.
नक्की आपण बघतोय की या ठिकाणचे सिक्युरिटी गार्ड सुद्धा आता आपल्याशी बोलले आणि बाउन्सर आहेत हे सगळे आणि खूप जणांची टीम या ठिकाणी होती. यांनी स्वतः त्यांना आतमध्ये ते घेऊन गेले होते. त्यांना तिथे काही वेळासाठी स्थानबद्ध सुद्धा केलं होतं. त्यांचे सगळे डॉक्युमेंट सुद्धा घेतले होते. त्यांच्या जसं हे म्हणतात त्यानुसार त्यांच्या कुठलेही बांगलादेशी असल्याचं डॉक्युमेंट मिळालेलं नाहीये किंवा भारतीयत्वाचा पुरावा म्हणून केवळ त्यांच्याकडे आधार कार्ड होतं. हे आधार कार्ड खरं होतं की नाही याचा सुद्धा तपास होणं सध्या बाकी आहे. मात्र काही रुग्ण जे म्हणतायत की त्यांनी काउंटरला येऊन गन वगैरे दाखवली, तसं काही घडलं नसल्याचं सध्या हे बाउन्सर सांगतायत. त्यामुळे नेमकं काय घडलं होतं हे खरं तर या ठिकाणचे जे सीसीटीव्ही असतील ते चेक केल्यानंतर आणि मग आता पोलीस तपासातून काय समोर येतं हे सगळं पाहिल्यानंतरच इथं नेमकं काय घडलं होतं ते कळेल. मात्र या सगळ्यामुळे पुन्हा एकदा पुण्याची जी सुरक्षा आहे ती कुणाच्या भरवशावर आहे, पुण्यातले पोलीस काय करत असतात किंवा असे जे मोठमोठे रुग्णालय आहेत जिथे गर्दीची ठिकाणं आहेत अशा गर्दीच्या ठिकाणी एखादा पोलीस तैनात का नसतो हा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झालाय. जर का हे लोक खरंच संशयित कुणी असतील, बांगलादेशी असतील किंवा अतिरेकी असतील तर मग त्यांच्याकडून पुणे शहराला किती मोठा धोका आहे. उद्याच स्वातंत्र्य दिन आहे आणि आपण नेहमीच पाहतो की स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला असेल किंवा त्या 2-3 दिवसांच्या पिरियडमध्ये नेहमी भारतामध्ये अशा काहीतरी अतिरेकी कारवाया करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवरती पोलीस तैनात का नसतात, पोलीस जागृत का नसतात हा सुद्धा प्रश्न सध्या उपस्थित होताना पाहायला मिळतोय. सध्या तरी या तिघांनाही पोलीस सध्या घेऊन गेलेले आहेत आणि त्यांची चौकशी चालू आहे. आता त्यांच्या चौकशीतून काय समोर येतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे. रात्रीपासून पोलीस थोडेसे मागावर होते. उद्या स्वातंत्र्य दिन आहे आणि स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अशा घटना बऱ्याच वेळा भारतात घडल्यात. काय वाटतंय या सगळं?
काल दुपारीच मला याची माहिती मिळाली होती आणि या अनुषंगाने मी काल दुपारीच सोशल मीडियावरून इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअपवर माझा व्हिडिओ बनवून आणि आज जे व्यक्ती इथे सापडले आहेत त्यांचा फोटो असं मी जाहीर केलं होतं आणि आवाहन केलं होतं पोलिसांना की हे लोहिया नगर भागामध्ये सोनवणे हॉस्पिटलच्या आवारात संशयित फिरतायत, तर यांना तुम्ही यांच्या मागावर जाऊन कॅमेऱ्याच्या माध्यमातून यांना पकडण्याचा प्रयत्न करा. आणि खरोखर काल दुपारपासून ती व्हिडिओ एवढी फिरली आणि रात्रभर सुद्धा पोलीस यांचा शोध घेत होते. आता मला कमला नेहरूमधून पोलिसांचा फोन आला की ताई, तुम्ही ज्यांची काल व्हिडिओ टाकली होती त्यांना आम्ही पकडलेलं आहे आणि या ठिकाणी ते संशयितरित्या बंदूक वगैरे घेऊन फिरत असतानाचे आढळलेले आहेत. FC रोडवर देखील इतर भागातही पुण्यामध्ये जे घुसलेले आहेत, बाहेरून घुसखोर घुसलेले आहेत, ज्यांच्याकडे कुठलीही आयडेंटिटी नाही, ते लोक सर्रास धंदा करतायत, परंतु धंद्याच्या नावाखाली इथे अतिरेकच चाललेला आहे. कोण अतिरेकीच्या वेशात घुसेले सांगता येत नाही आणि कधी बॉम्बस्फोट होऊन निष्पाप जीव जातील याचंही काही सांगता येत नाही. आता तरी प्रशासनाने जागा व्हावा अशी आमची मागणी आहे.
पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते 10 मिनिटांनंतर, आता त्यांना घेऊन पण गेली आहेत, मात्र आधी इथं कोणीच नव्हतं.
हा, मग माझं तेच म्हणणं आहे ना, सुरक्षेचा मुद्दा आहे कुठे? अहो, पोलिसांनी आमच्यावर गुन्हे दाखल केले, आम्हाला पिंजऱ्यात बसवलं. अहो, धर्माच्या कार्यासाठी, देशाच्या कार्यासाठी आमच्यावर गुन्हे दाखल काय, आम्हाला फासावर जरी लटकवलं ना तरी आम्ही गप्प बसणार नाही. आणि पोलिसांना माझं आवाहन आहे की आता तरी जागे व्हा आणि प्रामाणिकपणे व्हेरिफिकेशन करा.
पण पोलीस या सगळ्यात अजूनही काहीच सांगताना दिसत नाहीयेत, म्हणजे त्यांनी मीडियाला पण तितकीशी माहिती दिली नाही.
हा, मी पोलिसांशी आता बोलले तर ते मला म्हणले की आम्ही आता घेऊन चाललोय, त्यांची चौकशी होणार आहे. परंतु इथे जे सामान्य नागरिक होते त्यांनी इथे त्यांना बंदूक वगैरे घेऊन बघितलेलं आहे आणि संशयितरित्याच ते या ठिकाणी फिरत होते.
काय सांगाल?
मी महेंद्र लालबिगे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहरचा चिटणीस आहे. मला या ठिकाणी आपल्याला एवढंच बोलायचे आहे की आज कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये असे काही अज्ञात व्यक्ती इथं सापडलेले आहे. काही दिवसावर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्या या ठिकाणी गणपती सण हा उत्सव साजरा होतो. जर त्याच्यामध्ये काही घातपात झालं तर हा फार दुर्दैवी घटना आपल्या इकडे घडू शकते. आता हे तीन लोक इथं सापडले, अजून पुण्यामध्ये किती लोक असे फिरत आहे हे बघणं पण पोलिसांना फार यांचा तपास लावावा लागेल, अशी मी आपणा प्रशासनाला विनंती करतो की आपण गणपती सण येण्यापूर्वी हा पूर्ण महाराष्ट्रभर जे जे कुठनं काही लोक घुसलेले त्यांचा तपास लावावा.
नक्कीच आपण बघतोय या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने सध्या पोलीस बंदोबस्त दाखल झालेला आहे. जरी त्या तीन इसमांना घेऊन गेले असले तरी सुद्धा सध्या ते कुठे काही ठेवून गेले नाहीयेत ना, कुठे बॉम्बस्फोट घडवण्याची वगैरे त्यांची काही कट नव्हता ना, हे सगळं पाहण्याचं काम सध्या चालू आहे. पुन्हा एकदा रुग्णालयाचं काम पूर्ववत करण्यासाठी सुद्धा या ठिकाणी रुग्णालयाचं जे सिक्युरिटी गार्ड असतील वगैरे ते सगळेजण पण प्रयत्न करताना दिसतात. मात्र तरी सुद्धा हा मुद्दा खूप गंभीर आहे की तीन इसम जे 2 दिवसांपासून सोशल मीडियावरती ज्यांचे फोटो व्हायरल होत होते तेच इसम या ठिकाणी आले, त्यांना पकडलं सुद्धा. मग हे तीन इसम पोलिसांच्या हाती आधी का लागले नाही? पोलिसांनी त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला नव्हता का? हे सगळे प्रश्न खूप गांभीर्याने सध्या समोर येताना दिसत आहेत. आणि संपूर्णच आता तसं जर पाहिलं तर संपूर्ण पुणे शहराची सुरक्षा जी आहे ती ऐरणीवर आल्याचं दिसून येत आहे, कारण उद्याच स्वातंत्र्य दिन आहे आणि स्वातंत्र्य दिनाच्या वेळी नेहमीच अशी काहीतरी कटकारस्थानं करण्याचा अतिरेकींकडून प्लॅन आखला जातो. हा कट आता उधळला जाणार आहे का, किंवा हे जे तीन इसम सापडले होते त्यांचे आणखी कुणी साथीदार होते का, हे सगळे प्रश्न सध्या प्रलंबित आहेत. या तिघांचीही चौकशी पोलिसांकडून चालू आहे. या चौकशीतून नेमका काय समोर येतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.